रात्रीची वेळ, खोलीत फक्त मंद प्रकाश आणि मनात एक प्रश्न लखलखून उठतो, पाप म्हणजे नक्की काय आणि पाप करणारा कोण? आपण समजतो पाप म्हणजे बाहेर केलेलं कृत्य, पण तुकाराम महाराज सांगतात ही पाप अशी असतात की माणूस त्याची कल्पनाही करू शकत नाही. ज्याची फक्त ना आठवण झाली तरी शरीर थरथरतं, ज्याबद्दल बोलताना जिभेला काटा येतो आणि जे मनात टिकले तर आयुष्याचा पिढ्यानपिढ्या दूषित होतात. पाप म्हणजे फक्त हिंसा नाही, पाप म्हणजे फक्त चोरी नाही, पाप म्हणजे फक्त शब्दांनी केलेले वाईट नाही, पाप म्हणजे आपल्या विचारांवर झाले विचारांवर झालेल्या अत्याचाराचं ओझं असतं. तुकाराम महाराज हा अभंग लिहितात तेव्हा त्यांची अवस्था काही साधी नसते. ते एक निर्दयी, क्रूर, असह्य वास्तव आपल्यासमोर ठेवतात. जसं एखादा आरसा, त्यात आपली कुरूपता दाख दाख दिसते. आज आपण हा अभंग ऐकताना ही ओळ फक्त शब्द नाही, त्या वेळेचे सामाजिक पाप, मानवी कौर्य, अंतर्मनाच्या काळ्या खो काळ्या खोल्या आणि माणसाच्या लोभाची शेवटची लिमिट दाखवणारा एक आरसा आहे. आजच्या या एका ता आजच्या या सात सहा ते सात मिनिटांच्या प्रवासात आपण उतरतो मानवी पापाच्या खोल गर्तेत, जिथे तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या आत्म्याला जाळतात, फाडतात, ओढतात आणि सांगतात, हे पाप फक्त कृत्य नाही, ही माणसाची मानसिक अधोगती आहे. आणि या अधोगतीतून बाहेर पडण्यासाठी तेच आपल्याला मार्ग सांगतात. शांत बसा हे शब्द घेण्यासाठी मन हवं तितकं मजबूत करा, कारण पुढे जे येतंय ते तुमच्या आत्म्याला हलवून टाकेल. जर तुम्हाला संत साहित्य, अभंगाचं सखोल विश्लेषण, आध्यात्मिक सिनेमास्तरीय स्क्रिप्ट आवडत असतील, हा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या, शेअर करा आणि कमेंट्स माझ्या एक कमेंट्स माझ्या कार्याला प्रचंड ताकद देतोय. ब्रह्महत्या मारिल्या गाई आणि काही पाप केले ऐका जेवी विकली कन्या पवाडे त्या सोनयाचे. नरमांस खादली भाडी हाका हाडी म्हणून अचे पाप केले तेने जेवी सोने अभिलाषले. उच्चारिता मज ते पाप जिने कंप सुटतसे तुका म्हणे कोरात्र रांड बेटा भांड मागे नाका. आता आपण ह्या सहा ओव्या सखोल, सलग, थांबे न घेता समजून घेऊ. जसा एक आध्यात्मिक मार्ग उलगडतो तसा हा अभंग एक दृ एक एक दृश्य आपला पुढे समोर आणतो. तर पहिल्या ओळीकडे जाऊया. ब्रह्महत्या मारिला गाई अनेक काही पाप केले. तुकाराम महाराज सर्वात आधी सांगता, या जगात जेवढी पापं झाली त्याचं वर्णन करणंही कठीण. ब्रह्महत्या म्हणजे अत्यंत भयंकर पाप. गायी मारणं म्हणजे अहिंसेचं पवित्र नष्ट करणं. पण फक्त ते प्रतीक आहे. इथे गाय म्हणजे निर्दोष जीव, ज्यांचं रक्षण करायचं त्यालाच मारणं हा माणसाचा क्रौर्याचा सर्वोच्च टप्पा. महाराज विचारतात, आणि काय पाप करणारे लोक अजून काय करू शकतात? सीमा कुठे आहे? त्यांना समाजाची अवस्था पाहून धडकी भरते. इथे त्यांचा सूर आहे तिखट, कडवा, फाडून टाकणारा.
ऐका, जेवी विकिली कन्या पवाडे त्या सुनयाचे. इथे महाराज एक हृदय चिरून टाकणारी कल्पना देतात. मुलगी विकली गेली आणि लोक त्यांचे पवाडे ऐकायला जमले. फक्त शारीरिक विक्री नाही, ती समाजाची नैतिक अधोगती आहे. मुलगी, कन्या याचा अर्थ निर्मळता, पवित्रता. ती विकली जात ना विकली जात आहे म्हणजे समाजाच्या आत्माही विकली जात आहे. लोक पवाडे, किस्से, गप्पा मारत बसतात. कुणाचं दुःख, कुणाची वेदना, कुणाची जीवघेणी अवस्था हे त्यांच्यासाठी मनोरंजन बनतं. महाराज कडाडतात, ही पाप एवढी खाली खालच्या स्तराचे आहेत की जे विचार करून अंग शहारतं. नरमांस खादली भाडी हाका हाडोनी म्हणूनी. हे दृश्य भयावह आहे, इतकं भयानक की समजणं कठीण. नरमांस खादली भाडी, भांडे म्हण भांडे म्हणजे पातेले, घरातील स्वयंपाकाची वस्तू, त्यात नरमांस शिजत आहे. माणूस इतका विकृत झालेला आहे की तो माणूसपणच खातो आहे. हाका हाडोनी म्हणून लोक ओरडून सांगतात, दाखवतात, ही हाडं आहेत माणसाची, पण अपराध्याला त्याचं भय नाही, त्याचं मन मरण पावलं आहे. ही ओवी म्हणजे मानवतेचा मृत्यूचा शोक आहे. असे पाप केले त्याने जेवी सोने अभिलाषले. महाराज इथे अचानक दिशा बदलतात. ते म्हणतात, या पापांच्या मागे एकच कारण आहे, सोने, संपत्ती, लोभ. सोने म्हणजे फक्त धातू नाही, तो लोभाचा रंग आहे. ज्या मनाला लो सोन्याची किंमत समजते त्या मनाला सोन्याची किंमत उरत नाही. लोभाने माणूस विकतो, पण आपलं माणूसपण, आपला धर्म, आपली मुलं, आपली कर्तव्य, आपले मूल्यांचं रक्त. सोन्याची अभिलाषा आली की आपोआप आपलं आपोआप सोन्याची अभिलाषा आली की पाप आपोआप जन्म घेतं. उच्चारित मज ते पाप जिने कंप सुटे तैसे. इथे आपण तुकाराम महाराजांची अंतर्गत अवस्था पाहतो. मग ते म्हणजे या पापाचं वर्णन करताना मला थरथर येते. ध्यानात घ्या, एक संत, एक संतात्मा आणि ज्याने संसाराचा डोंगर पेलला, त्याने आध्यात्मिक तेज अंगी बाळगलं. तो म्हणतो, या पापांचं उच्चारण करताना माझ्या अंगावर काटा येतो. म्हणजेच पापाचा स्तर एवढा भयानक आहे की पवित्र मनाला तर स्पर्श सहन होत नाही. ही ओवी अतिशय गहिरा वेदनेतून आलेली आहे. तुका म्हणे कोरात्र रांड बेटे भांड मागे मागे नाका. इथे महाराज संपूर्ण अभंगाचा गाभा सांगतात. ते म्हणतात, जे घरातल्या घरात पाप, कलह, दुष्कृत्यांचा डोंगर साठलेला आहे ते म घर म्हणजे रिकामं कोरं रांड झालेलं घर. इथे रांड हा अपमान नाही, तो रिकामेपणाचा, निर्मूल्यतेचा प्रतीक आहे. जसं कोरडं झाड आहे तसं उरलेलं वाळवंट आहे. बेटे भांड मागे नाही का म्हणजे त्या घरातून कशावरून, म्हणजे त्या घरात कशावरून भांडणार? तिथे काहीच उरलं नाही, प्रेम नाही, नैतिकता नाही, मूल्य नाही. पाप माणसाला रिकामं कवच बनवतं.
पाप घराला स्मशान बनवतं आणि पाप समाजाला विनाशाचं वादळ बनवतो. या सहा ओव्या मानवतेचं शवविच्छेदन आहेत आणि उपचार देखील आहेत. तुकाराम महाराज सांगतात, पाप बाहेरून कमी, आतून अधिक होतं. पाप म्हणजे मनाची विघातक अवस्था आणि त्या अवस्थेत रूपांतर झाले की घर बदलतं, समाज बदलतो आणि देश बदलतो. मित्रांनो, या जर या सहा ते सात मिनिटांच्या आध्यात्मिक प्रवासाने तुम्हाला हलवलं असेल तर, मनात चटका लावला असेल तर, या किंवा विचार करायला भाग पाडला असेल तर हा व्हिडिओ इतरांना जरूर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्समध्ये कमेंट्स मला पुढच्या प्रवासासाठी दिशा देतात. आता रामकृष्ण हरी.